नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेले तीन चार दिवस काहीही काम करता आलं नाही. मी दिल्लीला आलो होतो, म्हणजे दिल्लीला आलेलो आहे. आणि माणसाच्या आयुष्यातली किंबहुना उतार वयातली सगळ्यात श्रीमंती कुठची असेल तर तुमचं नातवंड. आणि त्यामुळे मी आलोय माझ्या मुलीकडे आणि इथे माझं नातवंड आहे, धाकटी नात आहे माझी, जवळजवळ पाच वर्षाचं वय होईल तिचं आता. तिने काही सुचू दिलेलं नाही, पण तिने कामात त्रास देणं, आडवं येणं आणि लक्ष वेधून घेणं ही मला तरी श्रीमंती वाटते या वयामध्ये. मुंबईत असतो तेव्हा ते चुकतं, याचं दुःख पण होतं, पण असो, तेव्हा पहिल्यांदा माफी मागतो, गेले काही दिवस मला व्हिडिओ करता आले नाहीत. पण शेवटी आयुष्यात जगायचं म्हणजे आपलं समाधान, आपल्याला काय गोष्टी आवडतात ते छोटीबरोबर खेळणं हे सुद्धा एक आनंदाची गोष्ट असते आणि ती करत होतो. मित्रांनो, आज तुम्हाला मी एक गोष्ट अशी सांगणार आहे की ते शीर्षक बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की भारताचा पाकिस्तान होऊ शकतो म्हणजे काय, अजब वाटेल, चमत्कारिक वाटेल. आणि मी नेहमीच असं काहीतरी वेगळे पण शोधत असतो. तर भारताचा पाकिस्तान होऊ शकतो म्हणजे काय, सावधान म्हणजे काय? आज जी पाकिस्तानची अवस्था आहे, एकाच वेळेला स्वातंत्र्य युद्धानंतर किंवा स्वातंत्र्य चळवळीनंतर जो हिंदुस्थान विभक्त झाला आणि त्याचे दोन देश झाले, आता ते तीन देश आहेत, बांगलादेश धरला तर त्या बांगलादेशची आणि पाकिस्तानची अशी अवस्था का आहे? मग याची वेगवेगळी कारणं सांगितली जातात. प्रत्येकजण आपल्या दृष्टीने त्याच्याकडे बघत असतो. कोणी त्याला धार्मिक आधारावर वेगळं झालेलं भूप्रदेश राष्ट्र म्हणतं, कोणी तिथल्या लष्कराच्या किंवा राजकीय नेत्यांच्या सत्ता लालसेला दोष देतो, कोणी व्यवस्थेला दोष देतो. जगाच्या राजकारणामध्ये पाकिस्तानला आपली भूमिका ठेवता आली नाही, अमेरिकेच्या किंवा चीनच्या हातचं भारत पाकिस्तान खेळणं झाला, ही सगळी कारणं सांगितली जातात. पण जी अवस्था पाकिस्तानची आहे त्यापेक्षा इराणची अवस्था वेगळी आहे, त्यापेक्षा अफगाणिस्तानची अवस्था वेगळी आहे. त्यापेक्षा तुर्कस्तान, अझरबैजान या देशांची अवस्था वेगळी आहे. आता पटकन ही सगळं वर्णन केलं की प्रत्येकजण किंवा ठराविक लोक ताबडतोब आपल्या हिंदुत्वाचा अभिमान फुलून येऊन म्हणतील की हे सगळे मुस्लिम देश आहेत आणि मुस्लिम देश हे दहशतवादाच्या आहारी गेलेले आहेत. काय असतं मित्रांनो, कठीण प्रश्नांची सोपी उत्तरं काढायची नसतात. कठीण प्रश्नांची सोपी उत्तरं काढायची नसतात आणि ती तुम्ही काढायला गेलात की प्रश्न सुटत नाही, तो अधिक जटिल आणि गुंतागुंतीचा होऊन जातो. आणि म्हणूनच पाकिस्तान, बांगलादेश, तुर्की किंवा इराण वगैरे यांच्याकडे इस्लाम धर्माच्या आहारी गेलेले आणि कट्टरता पालन करणारे म्हणूनच बारगळलेले देश असं तुम्ही म्हणू शकाल. पण मला तसं वाटत नाही. पाकिस्तानची या देशांची अवस्था अशी काय आहे? कुठलाही देश, समाज, राष्ट्र कशाच्या आधारावर उभं राहतं याचा जेव्हा विसर पडतो तिथे राष्ट्र नावाची संकल्पना धुळीस मिळते, देश नावाची संकल्पना धुळीस मिळते. हा, मग लगेच ते राजकारणाचे जे अभ्यासक आहेत ते लगेच जिओ पॉलिटिक्स, नेशन स्टेट्स वगैरे या सगळ्या व्याख्या घेऊन येतील. मला त्या पोरकट वाटतात. विशेषतः बुद्धिमान माणसं जी असतात त्यांची एक सगळ्यात मोठी अडचण असते ती म्हणजे त्यांचं ज्ञान हे अगाध आहे आणि त्यांचं ज्ञान आहे त्या पलीकडे जग नाही, ही जी समजूत असते त्यातून या बुद्धिमान माणसांनी जगामध्ये शेकडो समस्या निर्माण करून ठेवलेल्या आहेत. आणि त्यातली एक समस्या म्हणजे जगातल्या प्रत्येक गोष्टीला व्याख्या आहे आणि ज्याची व्याख्या करता येत नाही ती गोष्ट अस्तित्वातच नाही, आणि ती अस्तित्वात नाही म्हणजे ती आहे असं समजूत करून घेणं म्हणजे अंधश्रद्धा, असं एक पाखंड बनवून ठेवलेलं आहे. आणि मग त्या त्या पाखंडाचा बचाव करता करता ही सगळी मंडळी आपली सगळी बुद्धी गहाण टाकतात, दिवाळखोर होऊन जातात. हा सगळा पांडित्याचा भाग मी तुम्हाला सांगतोय. याचं कारण असं आहे की पाकिस्तानची आजची जी अवस्था आहे किंवा इराणची असेल, अफगाणिस्तानची असेल, याचं कारण फक्त इस्लाम नावाचा एक धर्म असं मला बिलकुल वाटत नाही. कुठलाही धर्म आणि रिलिजन यामध्ये जो फरक असतो तो फरक तुम्ही लक्षात ठेवला नाही तर मग गोंधळ होऊन जातो.
कुठचाही समाज आपल्या जडणी घडणीतून विकसित होत असतो, प्रगल्भ होत असतो, अधिकाधिक भरभराटीला येत असतो. आणि जेव्हा त्यातून तयार झालेली आपली ओळख हा समाज किंवा राष्ट्र विसरायला लागतं तेव्हा ते रसातळाला जायला वेळ लागत नाही. उलट आपण ज्या सूत्रातून आलोय, ज्या वंशातून आलोय, ज्या मातीतून आलोय, त्या मातीला घट्ट पकडून राहिलात, त्या जमिनीवर उभे राहिलात तर तुमचं राष्ट्र टिकून राहतं. नेमकी पाकिस्तानची ती समस्या आहे. पाकिस्तानला चीन जवळचा वाटतो, तुर्कस्तान जवळचा वाटतो, सौदी जवळचा वाटतो, पण ज्या एकाच पूर्वजाचे हे दोन घटक आहेत, हिंदुस्तान आणि पाकिस्तान, तो हिंदुस्तान पाकिस्तानला शत्रू वाटतो. इथून त्याची समस्या सुरू होते, कारण पाकिस्तान आपली ओळख पुसून टाकायला निघालेला आहे. आणि त्यात सत्तर वर्ष गेल्यानंतर आपण कोण आहोत याचा पाकिस्तानला विसर पडलेला आहे. हिंदू धर्म फार महान आहे, सनातन वगैरे मी बोलणार नाही, पण एक गोष्ट आहे, आपल्याकडे जे अध्यात्म आहे त्याची सुरुवात कोहम पासून होते. मी कोण आहे, आणि जेव्हा मी कोण आहे याचा शोध लागतो, त्याची ओळख पडते, तिथून एखादं राष्ट्र किंवा एखादा समाज सुरू होत असतो. त्याची व्याख्या नसते. गंमत अशी आहे की इस्लाम धर्म हा इतकाच चुकीचा असेल किंवा एखाद्या राष्ट्राचं समाजाचं नुकसान करणारा असेल तर मग त्याच इस्लामचं पालन करणारे किंवा जिथे त्या इस्लामचा उदय झाला त्या अरबस्तानामध्ये जवळजवळ शंभर टक्के इस्लाम आहे, इस्लामचं सत्ता आहे, तरीही अरबी देश भरभराट करून राहिलेत. आणि ज्यांनी अरबस्तानातून आलेला इस्लाम धर्म उसनवारीने घेतला किंवा त्यांच्यावर लादला गेला ते सगळे बर्बाद का झाले? तर अरब अरब हा जो समाज घटक आहे, एक वंश आहे अरबस्तानातला, तिथे इस्लामचा उदय झाला आणि त्यांच्या त्यांच्या समाजातल्या चालीरीती घेत घेत तो प्रगल्भ होत गेलाय, टिकून राहिलाय, हळूहळू सुधारतो सुद्धा आहे. पण उलट ज्यांनी तो धर्म उसनवारीने घेतला किंवा ज्यांच्यावर लादला गेला त्यांनी ह्या दीर्घकाळामध्ये आपली ओळख, आपली मूळ ओळख, आपलं मूळ पुसून टाकलं. म्हणजे उदाहरणार्थ पाकिस्तान आपल्या वेगवेगळ्या मिसाईलचं किंवा क्षेपणास्त्रांची नावं गजनवी, अब्दाली, घोरी ठेवतात. हे मुळात पाकिस्तानात जन्माला आले नाहीत, ते पाकिस्तानचे पाकिस्तानवर आक्रमण करणारे होते.
आणि त्यांनी सक्तीने किंवा लादलेलं किंवा तिथल्या लोकांनी उसनमारीने घेतलेलं तत्वज्ञान म्हणजे इस्लाम आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानातला जो समाज आहे तो मूलतः मुस्लिम नाहीये, कारण तो अरब पण नाहीये आणि अरब यांना मुस्लिम पण मानत नाहीत. आणि तिथे त्यांचा अभिमान हाच कृत्रिम होत जातो. आणि अभिमान म्हणजे कुठल्याही समाज आणि राष्ट्राची जमीन असते. या मातीतून मी जन्माला आलो आणि म्हणून ही माती हा माझा अभिमान आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा त्या भूमीत एक राष्ट्र बीज पेरलं जातं आणि त्या बीजातून राष्ट्र नावाचा वृक्ष उभा राहतो, विस्तारतो. म्हणून अरबांकडे त्यांचा जो इस्लाम आहे, जो तिथेच उदयाला आला, तो टिकून आहे. पण त्याच इस्लामच्या अतिरेकी अंमलामुळे किंवा आचरणामुळे पाकिस्तान, इराण वगैरे देश उद्ध्वस्त झाले. इराण हा झरतुष्ट किंवा ज्याला तुम्ही पारसी धर्म म्हणाल त्याची भूमी होती, तो पुसून टाकला आणि ते मुस्लिम झाले. त्यांची अवस्था बघा. आफ्रिकेतल्या अनेक देशांमध्ये नेमकी तीच अवस्था आहे, कारण यांचा इस्लाम हा धर्म नाहीये. आणि म्हणून ओळख आणि अभिमान यांचीच गल्लत झालेली आहे. आणि हे करताना सगळ्यात मोठं जर काय असेल तर ते म्हणजे एखाद्या समाजाला हत्यार वापरून, अस्त्र वापरून नष्ट करता येत नाही इतकं त्याचा इतिहास बदलून, त्याची ओळख बदलून त्याला संपवता येतं. कारण ती ओळख विसरला की माणूस माणूस राहत नाही. आपण आता bhautorsekar म्हणजे काय, तर सत्याहत्तर वर्ष जो माणूस जगलेला आहे आणि त्याच्या आयुष्यातल्या आठवणी या त्याच्या ही त्याची ओळख असते. मी, माझे आई वडील, त्यांचे आई वडील, माझे पूर्वज, ही सगळी माझी ओळख आहे. जेव्हा ही ओळख पुसली जाते त्याला आपण शास्त्रीय भाषेमध्ये स्मृतिभ्रंश म्हणू शकतो. आणि मग काहीच आठवत नाही, मी कोण आहे हे मलाच अनेक लोक समजावायला लागतात. आणि जेव्हा ही अवस्था होते तेव्हा मग bhautorsekar नावाचं अस्तित्व संपुष्टात आलेलं असतं. मग जर ते एका माणसाच्या बाबतीत असेल तर ते संपूर्ण समाज आणि राष्ट्राच्या बाबतीत किती भीषण परिणाम घडवून आणेल बघा. आज पाकिस्तानची अवस्था तशी आहे. पाकिस्तान हा धर्माधिष्ठित देश करायला गेले, तो धर्मच उसनमारीचा होता, ती त्यांची ओळखच नव्हती. पंधराशे वर्ष मागे गेले तर जगामध्ये इस्लाम नावाचा धर्म, रिलिजन नव्हतं.
मग यांचे पूर्वज काय करत होते? इराणचे, तुर्कस्तानचे, पाकिस्तानचे, बांगलादेशचे, तर ते हिंदू होते. आणि हिंदू आपली ओळख नाही म्हणून जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा तुम्ही तुमचीच पाळंमुळं उखडून टाकता. आणि पाळंमुळं उखडून टाकलेला कितीही जुना वटवृक्ष असेल तरी तो उल-, उलथून पडतो आणि त्याची कुठची तरी एक पायरी किंवा पा-, एक शाखा किंवा फांदी किंवा पारंबी जिवंत आहे याच्या बळावर तो आपली ओळख सांगू शकत नाही. आणि नेमकी तीच अवस्था पाकिस्तानची झालेली आहे. पाकिस्तानला इतिहासच नाही. आज जे पाकिस्तानचं वाटोळं झालंय तिथले अनेक समजूतदार माणसं याच्यावर चर्चा करतात, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि ते सांगतात की इस्लाम ही आपली ओळख नाहीये आणि तीच ओळख आपली, तोच आपला अभिमान सांगता सांगता आपण बर्बाद होऊन गेलोय. काही प्रमाणामध्ये प्रचंड पोटेन्शियल, प्रचंड क्षमता असलेलं भारत नावाचा खंडप्राय देश सुद्धा सत्तर वर्ष चाचपडत राहिला. याचं एकमेव कारण इथला इतिहास डिस्टॉर्ट केला गेला, विस्कटून टाकी टाकला गेला. भारताची ओळख पुसण्याचा प्रयत्न त्याच्या इतिहासातून आणि इतिहासाच्या शिक्षणातून इथल्या डाव्या विचारवंतांनी आपल्याला मानसिकदृष्ट्या पाश्चात्यांचे गुलाम करून टाकले. स्वतःला डावे म्हणवणारे बहुतेक विद्वान हे पाश्चात्य विद्यापीठातून शिकून आलेत आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये भारतीय असण्याचा जो न्यूनगंड भरवण्यात आला त्यातून इथले विद्वान तयार झाले आणि तिथे काही प्रमाणात पाकिस्तान सारखाच भारत चाचपडत राहिला होता. गेल्या दहा वर्षामध्ये, अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी काही चमत्कार घडवला असं जे बोललं जातं ते मला योग्य वाटत नाही. मोदींनी एकच काम केलं. मोदी शास्त्रज्ञ नाहीये, मोदी संत महात्मा नाहीये, मोदी एक राजकारणी आहे आणि तरी देखील हा करू शकला मोदी एवढा चमत्कार. तर त्याचं कारण एकच आहे, मोदींनी परत एकदा या भारतीय समाजाला त्याची ओळख करून देण्याचा प्रयत्न केलाय. अचानक हिंदी विरोधात बोलणारी कनिमोझी डीएमकेची ही भारताची भूमिका मांडायला लागली. ओवैसी सारखा कट्टर मुस्लिम मोठ्या तावातावामध्ये भारताची बाजू जगाच्या मंचावर जाऊन मांडायला लागला. तर त्याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे आणि ते कारण असं आहे की त्याला आपण भारतीय आहोत आणि भारतीय मुस्लिम आहोत आणि म्हणून भारत हा अभिमान असला पाहिजे असं वाटायला लागलं. तिथून फरक पडला. पण ज्यांना आपल्या अभिमानाची लाज वाटते आपल्या इतिहासाची लाज वाटते, ते देशाचे खरे शत्रू असतात आणि ते इतिहास विस्कटून टाकतात, इतिहास विकृत करून टाकतात. भारताचा इतिहास असाच विकृत करून टाकण्यात आला आणि त्यातून मग सत्तर वर्ष स्वातंत्र्योत्तर काळात भारत चाचपडत राहिला. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये हळूहळू करत भारत आपल्या पाळा मुळांकडे वळायला लागला, आपली ओळख शोधायला लागला आणि अशा वेळेला त्याचं अनुकरण करण्याचं नेतृत्व मोदींच्या रूपाने आलं, त्याचा फायदा झालाय. आणि म्हणून इतिहास विसरतो तो इतिहास जमा होतो, ही पाकिस्तानची अवस्था आहे. आणि हा इतिहास विकृत इतिहास आपल्या गडी कसा मारला गेला, का मारला गेला, याचं विवेचन होणं आवश्यक आहे. आणि ते विवेचन करणारा एक चित्रपट, गंभीर चित्रपट आलेला आहे, His Story of इतिहास. मनप्रीत धामी या होतकरू तरुणाने हा चित्रपट निर्माण केलेला आहे. सुबोध भावे याने त्यात महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे. पण दुर्दैव बघा कसा की हा चित्रपट भारताला त्याची ओळख करून देणार आहे, तरीही भाजपच्या आणि मोदींच्या राज्यात सुद्धा या चित्रपटाला थिएटर मिळणं अवघड होऊन बसले. मी हा व्हिडिओ तेवढ्यासाठी केलाय आणि हा जेव्हा व्हिडिओ माझा संपेल त्यानंतर मनप्रीतच्या या चित्रपटाचं एक ट्रेलर छोटंसं आहे, ते मी शेवटी जोडणार आहे. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मिळून आज जे काय तुम्हाला पाकिस्तानवर आपण जबरदस्त तडाखा पाकिस्तानने दिला त्याचा अभिमान वाटत असेल तर तो अभिमान अधिक टोकदार करण्यासाठी या मनप्रीत धामीने काढलेला His Story of इतिहास म्हणजे इतिहासाच्या विकृतीकरणावर बोट ठेवणारा चित्रपट अधिकाधिक लोकांपर्यंत जायचा असेल तर त्याला अधिकाधिक थिएटर्स मिळाली पाहिजेत आणि त्यासाठी तुमच्या मतावर निवडून आलेली जी सरकार आहेत, राज्यातली असतील केंद्रातली असतील, त्यांच्यावर दबाव निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. जसं तुम्ही काल परवा तुर्कस्तान, अझरबैजान याच्यावर बहिष्काराची भूमिका घेतली आणि सरकारला सुद्धा या दोन देशांना पाकिस्तानचे मदतनीस म्हणून बहिष्कृत करावं लागलं. हा दबाव तुम्ही निर्माण करू शकता. तुमचा अभिमान या देशाला उभा करू शकतो. या देशाचा इतिहास ओळखायला भाग पाडू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मनप्रीत धामी याच्यासारखे जे धडपडे तरुण आहेत हे देशाला आपल्या ओळखीचा अभिमान निर्माण करून द्यायला हातभार लावतायत, त्यांना मदत करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य असं मी मानतो. आणि म्हणून हा व्हिडिओ केला. हे संपेल तेव्हा जो ट्रेलर आहे तो बघा, मग तुम्हाला कळेल या चित्रपटाचं नेमकं पोस्टमार्टेम कशाचं पोस्टमार्टेम आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. वेगवेगळ्या राष्ट्रवादी संघटना संस्थांनी यात पुढाकार घ्यावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, भाजप असेल, संघ असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, या सगळ्यांनी मनप्रीतला कुठचीही मदत नको आहे. त्याला ज्या इकोसिस्टीमने मगरमिठीने मक्तेदारीने अडवून ठेवलेली थिएटर आहेत ती मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने प्रयत्न करा. चित्रपट बघाच, पण तो आणखीन अधिकाधिक समविचारी लोकांना त्यात ओढून दाखवा. ट्रेलर बघा.
क्या आप इतिहास का मतलब जानते हैं?
इतिहास is not equal to history.
History वो जादूगर है जिसके जादू से इतिहास ऐसे ही खो गया जैसे कि हम तो खोए हुए लोग थे जब किसी ने हमें बाहर से आकर ढूंढा। और जो चीज कभी हुई नहीं उन कहानियों का हम पे थोप देना, ये भी हिस्ट्री के ही जादू का कमाल है।
We are not here to confirm any biases.
नहीं नहीं, मुझको मुझको कंप्लीट करने दीजिए।
Duffers. How does history matter? आज की बात करो, फ्यूचर की बात करो, जो बीत गया वो बीत गया।
Thank God that apple fell on Newton's head.
And good marks come from
Studying books.
हम ब्राह्मण लोग क्या भारत के बाहर से आए थे?
क्या बात कर रहे हो?
किताब में लिखा है।
अरे बेटा, फिर वही सही है।
Name the rulers of Mughal dynasty.
Women and Shudras were not allowed to study the Vedas.
सती प्रथा खत्म।
मिनिस्टर ने मीडिया में एक स्टेटमेंट दिया है।
क्या स्टेटमेंट?
ये कि पास में वहाँ कोई स्ट्रक्चर था ही नहीं।
ऐसा लग रहा है कुछ तो गलत है बुक में।
फिजिक्स में?
नहीं, हिस्ट्री के बुक में। कुछ भी कुछ भी नहीं। ये भारत में कास्ट सिस्टम ब्रिटिशों ने बनाई। स्कूल में बच्चों को ये गलत और डिस्टॉर्टेड हिस्ट्री क्यों पढ़ाई जा रही है? Is there any bigger game?
कुछ बाहर निकालने के लिए अंदर जाना पड़ता है।
किसी ने आर टी आई फाइल किया है हिस्ट्री बुक्स के बारे में कि किस रिकॉर्ड और एविडेंस पर चीजें लिखी गई हिस्ट्री बुक्स में।
They defeated Mughals seventeen times. Give me a pencil.
सिर्फ आपका मन मैटर करता है।
अरे मेरा मन सर, मेरे सवालों का जवाब दीजिए।
सर, हो गया सर।
अरे सुनिए मुझसे।
सर सर हो गया, चलिए।
उनसे बात करनी है।
Let the historians do their job.
सब कुछ बिगड़ता जा रहा है।
We will create an educational system in India so that future Indians will be Indians only in color, but will be English in taste, intellect, habit, and language.
Cheers, guys.
Very nice. Which class?
History की महफिल में फिजिक्स का टीचर क्या कर रहा है?
हिस्ट्री हमारी भी तो है।
मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.